नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकतंच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून तिसरी टी ए आय टी, जिला आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा असं म्हणतो, या परीक्षेची दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नेमकी काय असते ही परीक्षा, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, त्याचबरोबर टी आय टी परीक्षेचं स्वरूप कोण कोण देऊ शकतं, म्हणजे टी आय टी परीक्षेची पात्रता काय आहे, ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा असतो, कोणते बुक्स महत्त्वाचे आहेत, फी स्ट्रक्चर काय आहे आणि एकंदरीतच परीक्षेचा टाईम टेबल काय आहे, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर तुम्ही येणारी टी आय टी देणार असाल तर पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या सर्व संकल्पना क्लिअर होतील. सर्वप्रथम पाहूया आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं नोटिफिकेशन काय दिलेलं आहे. आजच्याच तारखेचे म्हणजे पंचवीस चार दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळेमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीनं आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहेत. ठीक आहे, आता हे पवित्र वगैरे हे परीक्षा झाल्याच्या नंतर, रिझल्ट झाल्याच्या नंतर आपल्याला ते महत्त्वाचं आहे. आता आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तिसरी टी आय टी परीक्षा होत आहे आणि तिला आपल्याला सामोरं जायचं आहे. थोडक्यात वेळापत्रक जो दिलेला आहे नोटिफिकेशनमध्ये तो आपण बघून घेऊया. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी एक वेब लिंक दिली आहे तुम्हाला. या वेबसाईटवर I B P S online dot I B P S dot in M S C E P M A R twenty five या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. ठीक आहे, गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्ही ही वेबसाईट टाकू शकता. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी दिलेला आहे त्यानं सव्वीस चार दोन हजार पंचवीस, सव्वीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासनं तुम्ही अर्ज करू शकता. सव्वीस एप्रिलपासून तुम्ही अर्ज करू शकता ते दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं टी आय टीसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर परीक्षा फी शेवटी स शेवटचा दिनांक दिला आहे दहा तारीखच. ठीक आहे, त्यामुळे या तारखेच्या अगोदरच सर्व तुमची जी प्रोसेस आहे ऑनलाईनची करून घ्या, नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यानंतर प्रवेशपत्र उपलब्ध होईल परीक्षेच्या सात दिवस आधीपासून, परीक्षेच्या सात दिवस आधीपासून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन परीक्षा दिनांक, आपली जी I B P एसकडून ऑनलाईन परीक्षा होणार आहे या परीक्षेचा दिनांक आहे चोवीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस मे दोन हजार पंचवीसला परीक्षा सुरू होईल ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुमची ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा होणार आहे. आता आपल्याला आपल्या एक्झॅक्ट परीक्षेचा दिनांक कधी कळेल? आपले हॉल तिकीट आल्यापासून, म्हणजे परीक्षेच्या सात दिवसाच्या अगोदर तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होतील, त्या दिवशी तुम्हाला एक्झॅक्ट परीक्षा दिनांक कळून जाईल. ठीक आहे, म्हणजे आपली परीक्षा लक्षात ठेवा की आपली कधीही कुणाचीही यापैकी परीक्षा चोवीस तारखेला येऊ शकते. ठीक आहे, चोवीस तारीखच लक्षात ठेवायची, आपण चोवीसलाच आपण चोवीसपर्यंतच आपण परीक्षेची तयारी करून जायचं आहे. त्यानंतर ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्यावर आपण चर्चा करूया. त्यांनी गैरप्रकारात अपात्र असलेले टी ई टीचे विद्यार्थ्यांची लिस्ट दिली, ते जाऊ द्या, आपल्याला ते महत्त्वाचं नाही. त्यानंतर परीक्षेचे माध्यम व अभ्यासक्रम काय आहे, म्हणजे टी I T पहिली झाली होती दोन हजार सतरा, नंतर जाहिरात आली होती दोन हजार बावीसमध्ये, जी झाली होती दोन हजार तेवीसमध्ये दुसरी टी I T. या दोनही वर्षीचा सिलेबस कॉमन आहे. ठीक आहे, तर परीक्षेचं माध्यम हे मराठी, इंग्रजी व उर्दू असेल. भाषिक क्षमता मराठी व भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. त्यामुळे विद्यार्थ्यांनी एकतर इंग्रजी मराठी असं माध्यम निवडा ऑनलाईन फॉर्म भरताना, इंग्रजी मराठी किंवा इंग्रजी उर्दू, म्हणजे जे विद्यार्थी उर्दू लँग्वेजचे आहेत त्यांनी इंग्रजी उर्दू असं निवडू शकतात, आणि जे विद्यार्थी उर्दू वगळता लँग्वेजचे आहेत ते इंग्रजी मराठी असं ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही ते माध्यम निवडू शकता. त्यानंतर अजून काही महत्त्वाचं आहे बघा, अभ्यासक्रम दिलेला आहे. आपण अभ्यासक्रमावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे दोन हजार पंचवीससाठी, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि जर आपल्याला अजून वेळ मिळाला तर आपण स्वतंत्र अभ्यासक्रम ॲनालाइज करणारा व्हिडिओ बनवूया. तरी पण तुम्हाला आता लगेच तो व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल. आपल्याला एक जनरल माहीत पाहिजे की आपली दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे आणि अभियोग्यता जे वेटेज आहे अभियोग्यता त्यामध्ये साठ टक्के वेटेज आहे. एकशे वीस गुणांसाठी अभियोग्यता विचारली जाते, एकशे वीस प्रश्न, आणि बुद्धिमत्ता विचारली जाते चाळीस टक्के वेटेज आहे, ऐंशी गुणांसाठी विचारली जाते. ठीक आहे, आणि ऐंशी प्रश्न विचारले जातात. म्हणजे एकूण आपली टी I T परीक्षा ही दोनशे गुणांसाठी आहे आणि दोनशे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. अभियोग्यतेमध्ये काय घटक दिलेत त्यांनी?
गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी आणि मराठी, अवकाशीय क्षमता, कल आवड, समायोजन, व्यक्तिमत्व या सर्व घटकावर आपण सविस्तर चर्चा करणारा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. बुद्धिमत्ते पण काही बुद्धिमत्तेमध्ये पण काही टॉपिक दिलेत, ते सुद्धा तुम्ही इथे बघून घ्या. परीक्षेचा कालावधी दोन तासामध्ये तुम्हाला एकशे वीस मिनिटामध्ये दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत. सर्वात मोठा इश्यू जो होतो टी आय टी देताना तो वेळेचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. त्यानंतर पदसंख्या व आरक्षणाच्या संदर्भामध्ये काही बाबी दिल्यात, खूप डिटेलमध्ये दिलेलं आहे. हे नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे किंवा तुम्ही परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरून सुद्धा डाउनलोड करा, व्यवस्थित वाचा. ठीक आहे. तुमच्या कॅटेगरीच्या संदर्भानं तुम्हाला ज्या ज्या महत्त्वाचे मुद्दे वाटतात ते ते अधोरेखित करा. फॉर्म भरायच्या अगोदर एकदा पूर्णपणे तुम्ही स्वतः हे नोटिफिकेशन वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराची पात्रता, उमेदवार भारतीय नागरिक असायला पाहिजे. उमेदवारा वयोमर्यादेबाबत किमान वयोमर्यादा अठरा वर्ष आणि शासनाने वेळोवेळी जे निर्णय दिलेत त्या संदर्भानं पाहिजे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, विविध जी आरचे नंबर दिलेत, परंतु साधारणतः आपण जर शैक्षणिक पात्रता पाहिली टी आय टी परीक्षेसाठी तर ती बघा काय आहे. विशेष माहितीसाठी तुम्ही महाराष्ट्र शिक्षण परिषदेचे जे विविध जी आर्स आहेत ते जी आर्स वाचा, परंतु एक ढोबळमानाने आपण ती पात्रता समजून घेऊया. बघा, ज्या विद्यार्थ्यांचं डी टी एड झालेले किंवा डी एड झालेले अशा विद्यार्थ्यांना एक ते पाचपर्यंत शिक्षक होण्यासाठी म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी तुम्ही टी ई टी किंवा सी टी टी पेपर क्रमांक एक पास पाहिजेच. आलं लक्षामध्ये? ज्यांचं डी एड झालेलं आहे त्यांनी पास पाहिजेच. त्याचबरोबर वर्ग सहावी ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी टी ई टी किंवा सी टी टी पेपर क्रमांक दोन पास पाहिजे. मग आता पेपर म्हणजे सहावी ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी डी टी एडवाले पण पात्र ठरतात, अर्थात त्यांचं D T Ed plus ग्रॅ डिग्री लागते म्हणजे ग्रॅज्युएशन लागतं. D Ed plus graduation, T E T किंवा सी टी टी दोन पास लागतं किंवा बी एड लागतं. ठीक आहे. बी एडवाले विद्यार्थी सहा ते आठसाठी पात्र आहेत. त्यानंतर थोडक्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं डी एड किंवा डी टी एड झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना शिक्षक होण्यासाठी टी ई टी किंवा सी टी ई टी compulsory आहे, ही बाब तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर नववी ते दहावीपर्यंत शिक्षक होण्यासाठी पदवी प्लस बी एड पूर्ण करणारे विद्यार्थी पात्र ठरतील. त्यानंतर वर्ग अकरावी बारे बारावीपर्यंत शिक्षक होण्यासाठी P G plus B Ed पूर्ण असणारे विद्यार्थी टी आय टीसाठी पात्र ठरतील. म्हणजे थोडक्यात काय, तर नववी ते बारावीपर्यंत शिक्षक होण्यासाठी तुम्हाला T E T C T E टीची आवश्यकता नाही. ठीक आहे. मात्र पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी आपल्याला टी ई टी किंवा सी टी ई टीची आवश्यकता असते. दोन्हीपैकी एक जरी पास असाल तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी, ती तिथं तुम्ही तुम्ही पात्र असतात. शिक्षक भरतीच्या ज्या विविध परीक्षा आहेत T E T, C T E T, T I T या परीक्षेसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे तुम्हाला महाटेट एक्झाम असं सर्च करा, तिथे तुम्हाला या परीक्षेच्या संदर्भानं डिटेलमध्ये माहिती उपलब्ध करून दिलेली असते. पुस्तकाच्या संदर्भानं संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं तुम्ही बुक यूज करू शकता, ज्यामध्ये परीक्षेतील मानसशास्त्र घटक, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व यासाठी ते उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर शैक्षणिक मानसशास्त्र डॉक्टर सुरेश करंदीकर सरांचं हे सुद्धा बुक मानसशास्त्राच्या संदर्भानं उपयुक्त आहे. त्याचबरोबर संपूर्ण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी डॉक्टर अन्नदाते सर व स्वाती शेटे मॅडमचं एक पूर्ण कॉम्बिनेशनमध्ये बुक आहे. जर तुम्हाला सेपरेट अभ्यास करायचा आहे बुद्धिमत्तेचा, तुम्ही Agarwal sir, Dhawale sir, Sanap sir, Dnyandeep Prakashan, Ankalgi sir, Mahale sir यापैकी एक बुक यूज करू शकता. संपूर्ण गणित जर तुम्हाला पाहिजे असेल तर Rane sir, Mahale sir, Dhawale sir, Todkar sir, Sanap sir यापैकी एक बुक यूज करू शकता. मराठी व्याकरणासाठी मोरा वाळंबे सरांचं किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं, इंग्रजी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सर किंवा पाल अँड सुरी हे बुक तुम्ही यूज करू शकता. सामान्य ज्ञानसाठी तुम्ही वर्ग पाचवी ते दहावीपर्यंतचे जे विविध बुक्स आहेत ते यूज करू शकता. त्याचबरोबर पूर्ण केसागर प्रकाशनचं बुकही तुम्हाला पूर्ण सिलेबसवर आधारित बुक उपलब्ध आहे. स्पेशल शिक्षक अभियोग्यता व कल व आवड समायोजन व्यक्तिमत्व यासाठी विशेष तयारीसाठी डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं हे बुकमध्ये तुम्हाला तिसरी आवृत्तीचं हे बुक तुम्हाला या परीक्षेसाठी उपयुक्त ठरू शकतं. आपलं व्हॉट्सअप चॅनल पण आहे. या व्हॉट्सअप चॅनल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनल मिळून जाईल, ते चॅनल जॉईन करा. तिथंसुद्धा तुम्हाला अपडेटेड माहिती आमच्याकडून दिली जाते. आणि जे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलचा लोगो असणार आहे M H T A T C T T M H T E T दोन हजार पंचवीस, किंवा तुम्ही डायरेक्ट सर्च करू शकता Maha T E T exam, जिथं तुम्हाला विवि या टी आय टी आणि इतर टी ई टी आणि सी टी ई टीच्या एक्झामच्या संदर्भानं तुम्हाला विविध अपडेट दिल्या जातात.
दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार सतरामध्ये ज्या परीक्षा झाल्या होत्या पहिली टी आय टी, तर दोन हजार सतरामध्ये प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या होत्या, म्हणून जवळपास आपण दोनशे प्लस व्हिडिओ दोन हजार सतरामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकांचे बनवलेले आहेत. तुम्ही फक्त ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही टी आय टी या प्लेलिस्टमध्ये जर गेलात तर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ तिथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर दोन हजार सतराच्या काही प्रश्नपत्रिकासुद्धा अपलोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जी दोन हजार पंचवीसला आपली टी ई टी परीक्षा होणार आहे, या दोन हजार पंचवीसच्या टी ई टीसाठी आपण अभ्यासक्रमावर आधारित दररोज काही व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूयात, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. जे जे टॉपिक तुम्हाला हार्ड जातात त्या टॉपिकची नावं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या कमेंट बॉक्सला आधारे आपण सर्व टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जे जे मित्र आपले तयारी करतात व्हिडिओ टी आय टीची, त्या मित्रांना देखील व्हिडिओ पाठवा. आपलं ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन व्हा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. धन्यवाद.